Karjat तालुक्यातील मोग्रज ग्रामपंचायत हद्दीतील भक्ताचीवाडी येथील नळपाणी योजनेची पाण्याची टाकी सन 2005 सालीमध्ये बांधण्यात आली होती. ती टाकी पूर्णपणे जीर्ण, जुनी तशी ती धोकादायक बनली असून शेजारील घरांना तसंच लहान मुलांची अंगणवाडी असलेल्या शाळेवर कोसळून दुर्घटना घडू शकते. होणारी दुर्घटना टाळण्यासाठी जुनी टाकी पाडून होणारे नुकसान तसेच दुर्घटना टाळावी अशी मागणी ग्रामपंचायतीकडे केली जात आहे. दोन वेळा ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामस्थांनी पत्र देऊन सुद्धा या टाकीकडे दुर्लक्ष केले जात आहे, असे ग्रामस्थ यांच्याकडून सांगण्यात आले आहे. भक्ताचीवाडी गावात नळपाणी योजनेची सन 2005 साली पाण्याची टाकी बांधण्यात आली होती. तिचा वापर होत नसल्याने ती खूप जुनी टाकी झाली आहे. पाण्याची टाकी जुनी आणि जीर्ण झाली असल्याने टाकी कधी पण कोसळून टाकी शेजारी असलेल्या घरांवर आणि लहान मुलांची अंगणवाडी शाळेवर कोसळून मोठी दुर्घटना घडू शकते. जर का टाकी वेळीच पाडली नाही तर शेजारी राहणाऱ्या लोकांच्या व अंगणवाडी शिकायला येणाऱ्या लहान मुलांच्या जीवितास धोका होऊ शकतो. या दुर्घटनेला जबाबदार ग्रामपंचायत आणि प्रशासन असेल असे ग्रामस्थांकडून सांगण्यात येत आहे.
केवारी राहणार भक्ताचीवाडी. या टाकीच्या संदर्भात आपण वारंवार ग्रामपंचायतला आपण हे पुरवले होतं, आवाहन केलं होतं की टाकीचं जरा भरपूरच खराब झालेली आहे, तिला पाडावी अशी मागणी आम्ही ग्रामस्थाकडून आणि आमच्याकडून केली होती. तर आम्हाला त्याचा प्रतिसाद मिळालं, पण ते काय JCBने तुटलेली नाही आहे. तर तो मोठा JCB आणून किंवा ब्रेकर आणून हे तोडावी अशी आमची विनंती आहे. इथं अंगणवाडी आहे, लहान मुले इथे शिकायला येत आहे. तसेच आमच्या घरालगतच ही टाकी आहे. तर पावसामध्ये या टाकीचे छोटे छोटे मोठे मोठे असे तुकडे पडत आहे, तर त्याची आम्हाला खूप भीती आहे. मी ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांना, सरपंचांना विनंती करतो की आपण या घटनेकडे कृपया जास्तीत जास्त लक्ष द्या, नाहीतर या पावसामध्ये ती कोसळली तर त्याचा नुकसान भरपाई आणि जीवितहानी पण होऊ शकते. त्याच्यामुळे पुढचा काही प्रोसेस होऊ नये म्हणून या गोष्टीकडे आपण जास्तीत जास्त लक्ष देऊन या टाकीला पाडण्याचा प्रयत्न करा, अशी आमची शेजारच्या अनेक ग्रामस्थाच्या वतीने मी विनंती करतो आहे.
माझ्या घराजवळ जी टाकी आहे ती 2005ला बांधलेली आहे. ती आता खूप जुनी झालेली आहे. माझ्या घराजवळ एक लहान मुलांची अंगणवाडी आहे आणि माझं घरसुद्धा आहे, त्याच्यात लहान लहान मुलं आहेत. तर ही टाकी ग्रामपंचायतनी अशी पाडावी अशी आमची इच्छा आहे. नाही जर पाडली तर आमची नुकसान होईल. अंगणवाडीसुद्धा आहे, इथे लहान लहान मुलं शिकायला येतात. त्यांना जर काही झालं तर याची जबाबदारी कोण घेईल? ही ग्रामपंचायतनी दखल घ्यावी आणि ही टाकी आम्हाला पाडून द्यावी.
ही दुर्घटना टाळण्यासाठी वेळीच उपाययोजना करून टाकी पाडावी अशी मागणी ग्रामपंचायत आणि प्रशासन यांच्याकडे पत्रव्यवहार करून ग्रामस्थांनी जुनी टाकी पाडण्याची मागणी केली आहे. Karjat Live, Motiram Pade, Kashele.